भाजप आमदाराचा कोविड उपचार घोटाळा. आमदार गोरेंविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल. दोनशे मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यवधी रुपयात लाटल्याचा याचिकेतून आरोप. याचिकाकर्ते मायणीचे दीपक आप्पासाहेब देशमुख यांचे याचिकेमधून आमदार गोरेंवर गंभीर आरोप. पाच जुलैला मुंबई उच्च न्यायालयात होणार सुनावणी. पाहुयात सविस्तर बातमी. भारतीय जनता पार्टीचे माणखटाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांच्याविरोधात मुंबई उच्च न्यायालयात कोविड उपचार घोटाळ्यासंदर्भात याचिका दाखल करण्यात आली. मायणी तालुका खटाव येथील दीपक आप्पासाहेब देशमुख यांनी ही याचिका दाखल केली असून कोविड काळात मायणी येथील Institute of the Medical Science and Research Centre या ठिकाणी दोन मे दोन हजार वीसपासून कोरोना उपचार केंद्र चालवलं जात होतं. या कोविड सेंटरमध्ये दोनशे मृत रुग्णांना जिवंत दाखवून महात्मा फुले जनारोग्य योजनेसह अनेक सरकारी योजनांमधून कोट्यवधी रुपये आमदार गोरे आणि साथीदारांनी लाटल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आलाय. या याचिकेवर पाच जुलै रोजी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. यामध्ये दोषी असलेल्या आमदार जयकुमार गोरे यांच्यासह सोनिया गोरे आणि साथीदारांची गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी याचिकेमधून करण्यात आली आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्त न्यायमूर्तींच्या नियंत्रणाखाली या संपूर्ण गैरव्यवहाराचा तपास करण्यासाठी न्यायालयाने तसे निर्देश द्यावेत अशी विनंतीही सदर याचिकेमधून करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या या याचिकेमुळे आमदार जयकुमार गोरे हे चांगलेच अडचणीत सापडलेत. आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.